नमस्कार मैत्रिणींनो, Nilam Recipe and volgsमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे साबुदाणे वडे बनवणार आहोत, तेही अगदी कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न राहणारे. रेसिपीच्या पूर्वतयारीकरता मी आधीच चार ते पाच तास अगोदर साबुदाणा भिजत घातलेला होता, त्यामुळे तो अगदी मऊसूद असा भिजून तयार झालेला आहे. त्यानंतर मी दोन बटाटे उकडून त्यांची साल काढून घेतलेली आहे. शेंगदाणे भाजून त्याचे बारीक केलेले कूट, हिरव्या मिरच्या, जिरे आणि मीठ एवढे साहित्य मी सुरुवातीला घेतलेले आहे. उकडून ठेवलेले जे दोन बटाटे आहेत ते मी आता किसणीने बारीक किसून घेणार आहे. लक्षात ठेवा, हा बटाटा आपल्याला हाताने न कुस्करता बारीक किसूनच घ्यायचा आहे, त्यामुळे तो साबुदाण्यामध्ये चांगला मिक्स होतो. अगदी दोन मिनिटातच बटाटा किसून मी एका वाटीमध्ये भरून घेणार आहे. साबुदाणा वडा बनवताना आपल्याला साबुदाण्याचे प्रमाण आणि बटाट्याचे प्रमाण माहीत असणे फार महत्त्वाचे असते. त्यासाठी मी लक्षात घ्या, दोन वाटी भिजवलेला साबुदाणा, उकडून घेतलेल्या बटाट्यांचा एक वाटी किस, भाजून घेतलेले अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट असे मेजरमेंट करून घेतलेले आहे. आता साबुदाणा वडा फुटू नये आणि तेलकट होऊ नये यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाटी साबुदाणा टाकून थोडासा मिक्सरला फिरून घेणार आहे. लक्षात घ्या, हा आपल्याला खूप जास्त बारीक नाही करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता, फक्त थोडासाच बारीक करायचा आहे. तुम्ही बघू शकता, परातीमध्ये टाकल्यानंतर थोडासा साबुदाणा मी जशाचा तसा ठेवलेला होता, म्हणजे लक्षात येईल साबुदाणा कितपत बारीक करायचा. आता मी एक वाटी बटाट्याचा किस टाकून हे चांगले मिक्स करून घेणार आहे. बटाटा आणि साबुदाणा आपल्याला चार ते पाच मिनिटांपर्यंत हाताने चांगले पीठ मळतो तसे चांगले मळून घ्यायचे आहे, कारण साबुदाण्यामध्ये आधीच पाण्याचे प्रमाण असते. जर तो चांगला बारीक झाला नाही तर तेल शोषून घेतो, त्यामुळे आपला साबुदाणा वडा कुरकुरीत न होता मऊ पडतो. त्यामुळे मी साबुदाणा मिक्सरमध्ये फिरून घेतलेला होता. आता आपल्या ह्या मिश्रणाचा पिठासारखा छानपैकी गोळा तयार झालेला आहे. आता हिरव्या मिरच्या आणि जिरे मी बारीक मिक्सरला दळून घेणार आहे. त्यानंतर तयार करून घेतलेल्या साबुदाणा आणि बटाट्याच्या मिश्रणावर अर्धी वाटी शेंगदाणा कूट, बारीक करून घेतलेले मिरची आणि जिऱ्याची पूड, चवीपुरते मीठ. साबुदाणा वडा अजूनच टेस्टी होण्यासाठी दोन छोटा चमचा दहीसुद्धा टाकून घेणार आहे. दही आपल्याला कमीच वापरायचे आहे, नाहीतर साबुदाणा वडा तयार करताना मिश्रण पातळ झाल्यामुळे ते हाताला चिकटेल. अजून एक सिक्रेट म्हणजे राजगिऱ्याचे पीठ. हे पीठ वापरल्यामुळे आपला साबुदाणा वडा खूपच कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होणार आहे. त्यासाठी मी छोटा चार ते पाच चमच राजगिऱ्याचे पीठ वापरलेले आहे.
आता आपल्याला हे साहित्य टाकल्यानंतर पुन्हा एकदा चांगले चार ते पाच मिनिटांपर्यंत मिक्स करायचे आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तीसुद्धा तुम्ही बारीक चिरून या मिश्रणामध्ये वापरायची आहे. सर्व साहित्य एकजीव होऊन आपला आता गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हाताला थोडेसे पाणी लावून अशा प्रकारचे छोटे छोटे साबुदाणा वडा बनवायचे आहेत. मी ह्या साबुदाणा वड्याला मध्यभागी एक होल पाडून घेणार आहे, त्यामुळे साबुदाणा वडा हा लवकर तळून तयार होतो. हाताला थोडेसे पाणी लावून हा साबुदाणा वडा बनवला की तो हाताला अजिबातच चिकटत नाही आणि अगदी पटापट असे साबुदाणा वडा तयार होतात. तुम्हाला ज्या आकारात लहान किंवा मोठे आकाराचे वडे बनवायचे असतील तशा पद्धतीने तुम्ही वडे बनवून घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला साबुदाणा वड्याची जाडी ही अर्धा इंचपेक्षा जास्त असता कामा नये. जास्त जाड असला की तो आतपर्यंत तळला जात नाही. तुम्ही बघू शकता मी अगदी छोट्या छोट्या आकाराचे साबुदाणे वडे बनवून घेतलेले आहेत. ते फक्त गोल गोल न करता हातावर थोडेसे चपटे करून मग मेदू वडा बनवतो तसे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. मी सुरुवातीला तेलामधील मावतील एवढे वडे तयार करून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल चांगले कडकडीत गरम झाले की तेलात बुडतील एवढे वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तेलामध्ये टाकल्यानंतर आपल्याला एक मिनिटांपर्यंत हे वडे जसेच्या तसे राहू द्यायचे आहेत, कारण ते सुरुवातीला साबुदाणा चिकट असल्यामुळे कढईला चिकटतात आणि एक मिनिटानंतर आपोआप मोकळे होतात. साबुदाणा वडा तळताना गॅस हा आपल्याला मंद आचेवर न ठेवता मध्यम आचेवर ठेवायचा आहे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्येच आपला साबुदाणा वडा छानपैकी तेलामध्ये कुरकुरीत तळला जातो. तेवढ्या वेळामध्ये आपण साबुदाण्याची दुसरी बॅचसुद्धा तयार करून घेऊ शकतो. ज्या ताटामध्ये आपण साबुदाणा वडे बनवून ठेवतो त्या ताटाला आपण आधी तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे ते ताटाला चिकटत नाही. हा साबुदाणा वडा आपला अगदी मेदू वडासारखा दिसत आहे. फक्त लक्षात असू द्या की साबुदाणा कडकडीत तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच पलटी करायचा नाही. अगदी एक मिनिटांपर्यंत तेलामध्ये त्याला सेट होऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर अगदी पटापट असे साबुदाणा वडा क्रिस्पी आणि कुरकुरीत असे तयार करून घ्यायचे आहेत. बाजू पलटल्यानंतर आपल्याला फक्त तुम्ही बघू शकता साबुदाणा वडा तळण्यासाठी तेलसुद्धा आपल्याला अगदी कमी लागते.
नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी खाण्यापेक्षा तुम्ही हा एकदा साबुदाणा वडा नक्कीच करून पहा. अगदी सर्वांनाच जमेल अशी साधी सोपी, फक्त योग्य ते प्रमाण माहीत असणे आवश्यक आहे. तुम्हाला एक वडा मी हातावर मोडून दाखवते. अगदी आतमध्ये जाळीदार असा तयार झालेला आहे आणि तेलकट तर अजिबातच झालेले नाहीत. तेलकट झाले तर ते खायला सुद्धा अजिबातच चविष्ट लागत नाही. हाताने दाबून पाहिले तर अगदी लक्षात येते की जाळीदार असा तयार झालेला आहे. धन्यवाद.